तर त्यांना अर्ध्या रात्री गुवाहाटीला म्हणजे भाजपाची सत्ता असलेल्या परराज्यात जाण्याची वेळ का बरं आली? मित्र हो, नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. या एकमेकांचं दोघांशी अजिबात पटत नाही अशा प्रकारच्या बातम्या तर रोज समोर येतात. आणि बघा, फक्त बातम्या येतात असंच कुठं आहे, घडणाऱ्या घटना आणि एकनाथ शिंदे यांची सततची नाराजी या बातम्यांना दुजोरा देत नाहीत का? मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना शिव्या घालीत असताना एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मात्र चांगलं बोलताना दिसतात. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेत्याकडून ही या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात एकही वाईट वक्तव्य येत नाही, टीकात्मक नाही, नकारात्मक नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे हेच जरांगे पाटलांना ताकद देत आहेत असे आरोप होऊ लागले. आता अशा प्रकारचे आरोप कधी बघा शरद पवार यांच्यावर सुद्धा होतात, कधी एकनाथ शिंदे यांचंही नाव घेतलं जातं. एकनाथ शिंदे हे खरोखरच आंदोलकांना म्हणजे या मराठा आंदोलकांना मदत करतात का? म्हणजे थोडक्यात जरांगे पाटील यांना मदत करतात का? नेमका याच संदर्भानं पत्रकारांनी हा प्रश्न थेट एकनाथ शिंदे यांना विचारला. तुम्ही फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी या आंदोलकांना मदत करता अशा चर्चा आहेत असं पत्रकारांनी विचारलं तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले, मी सगळं खुलेआम करतो, लपून छपून किंवा बंद दाराच्या आड काहीही करीत नाही. आणि हे सगळं सांगत असताना त्यांनी पुन्हा एकदा बघा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. बघा, विषय कुठला जरी निघाला असला ना तरी सुद्धा ते ओढून ताणून का होईना पण उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत आणून ठेवतात. बस त्यांचं एवढंच राजकारण. म्हणे उद्धव ठाकरे यांनी जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि मग तुम्ही तरी काय वेगळं केलं हो? खंजीर खुपसण्याची भाषा एकनाथ शिंदे यांच्या तोंडी, म्हणजे गद्दारीलाच म्हणतात खंजीर खुपसणं. एकनाथ शिंदे जेव्हा असं कसं काही बोलतात ना तेव्हा ते सुरत मार्गे ते गुवाहाटीला गेलेला कसं काय बरं विसरतात? मी सगळं खुलेआम करतो, लपून छपून काही करीत नाही, बंद दाराच्या आड काही करीत नाही, हे त्यांचं बोलणं शेंबड्या पोराला तरी मान्य होईल का हो सांगा? एकनाथ शिंदे यांनी जे काही केलं ते सगळं लपून छपूनच केलं ना हो, खुलेआम काय केलं? सुरत मार्गे गुवाहाटीला जे पळून गेले ते काय खुलेआम होतं का? रात्रीच्या अंधारामध्ये सुरत गाठली होती ना, अंधारातून निघून जाणं लपून छपून जाणं नव्हतं का? गुवाहाटीला जाण्याच्या आधी जी खलबत होत होती ती लपून छपून केली गेली नव्हती का? अहो ते देवेंद्र फडणवीस रात्रीच्या अंधारामध्ये ते काय हुडी घालून भेटत होते ना, मग ही भेट खुलेआम का बरं होत नव्हती?
सगळं काही कारस्थान लपून छपून तर केलं ना हो, मग तरीही. आणि हा आणखी ते काय म्हणतात की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलंय. अहो हे तुम्हाला कोणी सांगितलं? जनतेच्या मनातलं सरकार तुम्ही आणलं की मुख्यमंत्री होण्याचं तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं? जनतेला सगळं माहीत आहे. शिंदे साहेब जरा सोशल मीडिया सुद्धा बघा. अहो जनतेच्या मनामध्ये काय आहे, जनता काय काय बोलते आहे, अहो कधीतरी एकदा नजर टाका. म्हणे सगळं खुलेआम, लपून छपून काही नाही, काहीतरीच बोलताय राव. मित्रांनो तुम्ही सांगा, एकनाथ शिंदे यांच्या बोलण्यात आणि वागण्यात विसंगती वाटत नाही का हो? खरोखरच त्यांचं राजकारण पारदर्शक आहे का हो? आणि मग समजा तसं असतं तर त्यांना अर्ध्या रात्री गुवाहाटीला म्हणजे भाजपाची सत्ता असलेल्या परराज्यात जाण्याची वेळ का बरं आली? तुम्ही सांगा मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.